नागपुरात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून धडक मोर्चा काढण्यात आलाय. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठातील समस्यांसंदर्भात हा मोर्चा काढण्यात आला. विद्यापीठातील प्रवेश परीक्षा, अभ्यासक्रम, निकाल, त्याचबरोबर पदभरती आणि विद्यार्थ्यांच्या निवडणुका या सगळ्या विषयांसंदर्भात हे आंदोलन पुकारण्यात आलंय. नागपुरातील रविनगर भागातून या मोर्चाला सुरुवात झाली. शेकडो विद्यार्थी या मोर्चात सहभागी झाले. तर या आंदोलकांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी, पाहूयात.
नागपूर विद्यापीठावर धडक असा मोर्चा एबीव्हीपी कडून काढण्यात येत आहे. एबीव्हीपीच्या पदाधिकारी पायलजी आपल्यावर आहे. काय मुख्य मुद्दे आहे, विद्यार्थ्यांचे कोणत्या समस्या घेऊन जात आहे?
जसं की आपल्याला माहित आहे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी, 77 वर्षापासून काम करणारी एकमेव संघटना आहे आणि ही संघटना वारंवार सदैव विद्यार्थ्याच्या हितार्थ काम करत असते. आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद प्रवेश, परीक्षा, परिणाम, पदभरती, पाठ्यक्रम, छात्रसंघ निवडणुकासारखा महत्त्वाचा मुद्दा असेल, NEP implementation असेल, अशा सर्व मुद्द्यांना घेऊन या विद्यापीठावर धडक मोर्चा काढणार आहे.
समजा मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढची भूमिका काय?
खरं तर मागण्या मान्य नाही झाल्यासारखे अशा आहेच नाही, कारण की विद्यार्थ्यांशी निगडीत आहे. म्हणतात की विद्यार्थी जे आहे, विद्यापीठ हे विद्यार्थ्यांमुळे चालत असते. त्यामुळे या कुलगुरू प्रशासनाला असेल की या विद्यापीठ प्रशासनाला या मागण्या पूर्णच कराव्या लागणार आहे. कारण मागण्या आम्ही म्हणतो की आमची हारणे किंवा जिंकणे हे आमच्यामध्ये बाब नाही आहे. आम्हाला माहिती आहे की आमच्या मागण्या पूर्ण होईल, कारण आमच्या मागण्या जेन्युअल आहे.
आपण बघू शकतो एबीव्हीपी कडून थोड्याच वेळात इथून मोर्चा निघतो आहे आणि विद्यापीठ प्रशासनाविरुद्ध हा संपूर्ण मोर्चा आहे. जे विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत त्या पूर्ण होईपर्यंत आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम राहू आणि प्रशासनाने आमच्या मागण्या म्हणून पूर्ण कराव्या असं या सगळ्या छात्रांचं, विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.